तारदाळ येथे चोरी, लाखोंचा ऐवज लंपास. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथील जावईवाडी परिसरात झालेली चोरी मंगळवारी सकाळी उघडकीस आली.
याबाबत सविस्तर माहिती अशी की तारदाळ येथील जावईवाडी परिसरात नामदेव अण्णा कोळी हे आपल्या कुटुंबियांसमवेत वास्तव्यास आहेत. शनिवारी सकाळी ते आपल्या कुटुंबियांसमवेत नातेवाईकांकडे बाहेरगावी गेले होते. त्या संधीचा फायदा घेत चोरट्यांनी घरच्या मुख्य दरवाजाची कडी उचकटून घरामध्ये प्रवेश केला व घरातील तिजोरीमधील असणारे दोन तोळे सोन्याचे बोरमाळ, दहा हजार किमतीची चांदीची गणेशाची मूर्ती, चांदीचे नाणे तसेच रोख रक्कम अंदाजे पाच हजार रुपये इतका मुद्देमाल चोरांनी लंपास केला. सदर कोळी कुटुंबीय मंगळवारी सकाळी आपल्या घराजवळ आलं असता त्यांना चोरी झाल्याचं निदर्शनास आलं. यावेळी त्यांनी गाव कामगार पोलीस पाटील संतोष लोहार यांच्याशी संपर्क साधला. यावेळी शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी यांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला. तारदाळ व परिसरामध्ये मागील काही दिवसापासून अनेक शेतकऱ्यांच्या विहिरीवरील व बोरला असणाऱ्या केबलसुद्धा चोरी होण्याचे प्रमाण वाढत आहे. या सर्व प्रकारामुळे गावात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून पोलिसांनी गावात गस्त वाढवावी व चोरांचा छडा लावावा अशी मागणी ग्रामस्थातून होत आहे. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.